जय महाराष्ट्र. लोकसभेच्या तिकिटासाठी इकडे तिकडे उड्या मारणारे आणि उमेदवारीमध्ये बंडखोरी करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस आता वाढायला बघायला मिळेल. मात्र ठाकरेंचा एक असा पठ्ठ्या लोकसभेचा खासदार आहे, त्याच्यापुढे उभं राहण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नाही आहे. ते जागा कोणती आणि कोण आहे तो उमेदवार जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. एकीकडे मोदी लाट ओसरल्यामुळेच सर्व पक्ष फोडून आपल्याकडे घेण्याचा जो भारतीय जनता पक्षाचा मनसुबा आहे तो यशस्वी होताना दिसतोय, मात्र जनता त्यांच्याकडे जात नाही. तर धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या लोकसभेत काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली आणि तुफान गर्दी बघता त्यांच्यापुढे पालकमंत्र्यांना ऑफर दिली, तानाजी सावंत आरोग्यमंत्री हे उभा राहायला तयार नाहीत, तर दुसरीकडे त्यांच्यासमोर सक्षम असा उमेदवार भेटत नाही आहेत. कालच्या गर्दीवरून तर असं उघड उघड दिसतोय की ओमराजे या ठिकाणी 100% बाजी मारणार. धाराशिवमधल्या लोकांसाठी अतिशय तत्पर असलेले ओमराजे निंबाळकर हे 24 तास जनतेसाठी अवेलेबल असल्याचं आत्तापर्यंत बघायला मिळालेलं आहे. निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय आणि आयत्या ठाकरेंची साथ अडचणीच्या काळात न सोडण्याचा त्यांचा निश्चय लोकांच्या मनात कोरून गेलेला आहे. येत्या लोकसभेमध्ये त्यांचा विजय नक्की होईल, मात्र त्यांच्यापुढे उमेदवार कोणता उभा राहील यातच अजून महायुतीचं घोडं अडलेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.